कोल्हापूरचे वाहन चालक हे कधीच नियम पाळत नाहीत अशी चर्चा बऱ्याचदा पाहायला मिळत असते. त्यात कित्येक वेळा वाहतूक नियमांचे पालन न केल्यामुळे अपघात देखील घडत असतात. अशातच मग कोल्हापूरच्या काही पोरी पुढे आल्या आहेत. दोन हजार चोवीस या नववर्षाच्या सुरुवातीलाच मी जबाबदार कोल्हापूरकर ही मोहीम त्यांनी हाती घेतली आहे. कोल्हापूर शहरातील वाहन चालकांना वाहतूक नियमांचे महत्त्व या मोहिमेच्या माध्यमातून पटवून देण्यात आले आहे.
मी kolhapur ड्रीम टीम फाउंडेशनची एक कोऑर्डिनेटर आहे, श्रुती चौगुले. ड्रीम टीम म्हणजे आम्ही अ, दोन वर्षाआधी कोरोना काळात दोन हजार वीसमध्ये चालू केली होती. सी पी आरमध्ये आम्ही जे काही सी पी आरमध्ये नातेवाईक आहेत किंवा जे पेशंट्स आहेत त्यांना नाश्ता वाटत होतो. पासष्ट दिवस आम्ही ती मोहीम राबविली होती आणि आत्ता जी आहे ही मोहीम अ, ती आता दिसते आपल्याला, ती म्हणजे मी जबाबदार kolhapur मोहीम आम्ही राबवत आहे. त्यात आम्ही कोल्हापूरकरांना हे सांगत आहे की जे काही traffic rules आहेत ते फॉलो करा तुम्ही, ज्याकरून ट्रॅफिक पोलिसांना सपोर्ट मिळेल किंवा त्यांचं काम सोपं होईल आणि आपले काही ॲक्सिडेंट्स होत आहेत कोल्हापूरमध्ये जे आपण पाहत आलो आहे तेही कमी होतील. जेवढा पैसा आपण आत्ता दंड भरण्यात वेस्ट केला आहे तो आपण सेव्ह करून दुसरं काय तर चांगलं कार्य करू शकतोय. मग आता आमची जी मोहीम असणार आहे, ही मी कोल्हापूरकर मोहीम, ही प्रत्येक महिन्यात आम्ही एकदा राबवणार आहे. हीच आम आणि आमचं एक आव्हान आहे कोल्हापूरकरांना की जे काही traffic rules असतील ते तुम्ही फॉलो करा, जेणेकरून kolhapur आपण प्राऊड होऊ शकतो. आणि आम्ही ही जी आज मोहीम राबवली आहे ती नवीन वर्षाची अ, सुरुवात म्हणून सा- केली आहे, जेणेकरून सगळ्यांना आम्ही आव्हान देत आहे की नववर्षापासून आपण ही जे काही रूल्स असतील ते फॉलो करा. आत्ता आमच्यापर्यंत आमच्याकडे ड्रीम टीममध्ये अ, जवळपास शंभर व्हॉलेंटियर्स आहेत आणि आजच्या मोहिमेला आमच्याकडे अ, साधारण तीस व्हॉलेंटियर्स रस्त्यावर उतरून लोकांना आव्हान देत आहेत की रूल्स फॉलो करा.
दरम्यान ड्रीम टीम फाउंडेशन आणि कोल्हापूरच्या मुली महिलांनी राबवण्यास सुरू केलेली ही मी जबाबदार कोल्हापूरकर मोहीम यामुळे कोल्हापुरातील वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमांबाबत आता थोडी तरी समज येईल अशी आशा आहे. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.